ऑल बॉन्ड्स ॲक्च्युली तुमच्या माध्यमातून ते लोकांसमोर आलं पाहिजे कारण का आज आम्ही एक प्रेसर बाहेर काढलं आहे की ज्या दिवशी ज्यांच्यावर रेड झाली दुसऱ्या दिवशी त्यांनी ते बॉन्ड्स मोदी सरकारला दिलेत म्हणजे एवढं दबावाचं राजकारण तुम्ही बघू शकता त्या कंपनीजची नावं माझ्याकडे आज रेड आणि उद्या पंधराशे कोटी हजार कोटी अशी ती बी जे पीच्या खात्यात जमा झाली म्हणजे एवढं त्या ठिकाणी डिक्टेटरशिप किंवा ईडीची भीती दाखवून स्वतःसाठी पैसा गोळ्या करण्याचं कट कारस्थाने बी जे पीने इलेक्ट्रल बॉन्ड्सच्या माध्यमातून केलं आहे मी सुप्रीम कोर्टचे मनापासून आभार मानते की कुठेतरी आता ह्यांच्या विरोधात वारा व्हायला लागला आहे पहिला निर्णय होता चंडीगडचा दुसरा होता इलेक्ट्रल बॉन्ड्स आणि तिसरा होता एसबीआयला कंपल्सरी केलं की एका दिवसात तुम्ही ते जाहीर करा आणि म्हणून मी जस्टिस आपली जी कोर्टाची सिस्टीम आहे जस्टिस सिस्टीम आहे धन्य मानते की तुम्ही तरी आता त्यांच्या प्रेशरखाली आला नाहीत आणि जे काही सत्य आहे ते लोकांसमोर आणलं प्रेसला पण विनंती करते की तुम्ही देखील हे इलेक्ट्रल एवढा मोठा गफला आणि बीजेपीला काहीही जस्टिफिकेशन देऊ नाही शकत ते ऑटोमॅटिकली बॅकफुटवर जायला निघालेत आणि मला असं वाटतं ह्यावेळेस विजय महाविकास आघाडी आणि इंडियाचा नक्कीच आमच्या लोक जनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा